Lok Sabha निवडणुकीच्या निकालानंतर sharad pawar यांनी दोन वेळा मुख्यमंत्री eknath शिंदेंची भेट घेतली. आता पुन्हा sharad पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे भेटीची वेळ मागितली असल्याचं वृत्त समोर आलंय. आता sharad pawar आणि एकनाथ शिंदेकडून जरी वारंवार सांगितलं जात असलं की ही भेट राजकीय नाहीये, मात्र तरी जिथं sharad pawar तिथं शक्यता या समीकरणामुळे अनेक तर्कवितर्क राजकीय जाणकार लावतात. त्यातलाच एक म्हणजे काही मतदारसंघात sharad pawar आणि एकनाथ शिंदेची छुपी युती होणार. जर यदा कदाचित असं असेल तर ही मतदारसंघ कोणते असू शकतात तेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पहिला मतदारसंघ ज्यात sharad pawar आणि eknath shinde छुपी युती करू शकतात तो म्हणजे भूम-परंडा विधानसभा मतदारसंघ. भूम-परंडा विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघाच्या सीमेवर असल्यामुळं या मतदारसंघावर sharad पवारांचा प्रभाव असणं हे साहजिक आहे. कदाचित त्यामुळेच दोन हजार चौदा पर्यंत इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे हे आमदार म्हणून निवडून येत असावेत. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत हा मतदारसंघ शिवसेनेच्या तानाजी सावंत यांनी जिंकला. आता सावंत हे एकनाथ शिंदेसोबत जरी असले तरी महाविकास आघाडीत सुरू असलेल्या विद्यमान जागांच्या फॉर्म्युल्यामुळे इथं ठाकरेंचा उमेदवार असणं हे निश्चित आहे आणि ठाकरे गटाकडून इथं ज्ञानेश्वर पाटील हे मैदानात असणार हे पण जवळपास निश्चित झालंय. आता यदा कदाचित ज्ञानेश्वर पाटलांचा विजय झाला तर sharad पवारांच्या पक्षासाठी या मतदारसंघाचे दरवाजे हे कायमचे बंद होईल आणि ही बाब ओळखून कुठेतरी sharad pawar हे तानाजी सावंतांना छुप्या पद्धतीने रसद पुरवू शकतात. तर असंच काहीसं चित्र आपल्याला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तिथं देखील दोन हजार एकोणावीस पर्यंत राष्ट्रवादीचे सुरेश लाड हे आमदार होते. मात्र गेल्या निवडणुकीत महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्यामुळे इथं देखील ठाकरेंना संधी मिळताना दिसते. त्यामुळे पवार इथं देखील ठाकरेंच्या उमेदवाराविरोधात काम करण्याची शक्यता आहे. आता आपण अशा मतदारसंघाबद्दल बोलूया जिथं eknath shinde हे sharad पवारांना मदत करू शकतात. आता महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी अप्रत्यक्षपणे संघर्ष असल्याची बाब काही लपून राहिली नाहीये. शिवाय ajit पवारांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यामुळे कदाचित ajit pawar हे जोमानं कामाला लागलेत आणि यदा कदाचित महायुतीत त्यांचे जास्त आमदार निवडून आलेच तर ते मुख्यमंत्री पदावर दावा सांगण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अजितदादांना रोखण्यासाठी eknath shinde हे काही मतदारसंघात sharad पवारांना ताकद देऊ शकतात. यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. आता कोपरगावात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आशुतोष काळे आमदार असून अजित पवारांनी त्यांची उमेदवारी देखील जाहीर केली. मात्र कोपरगाव ज्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतो तिथं शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे दोन टर्मचे खासदार राहिले आणि यंदाच्या लोकसभेला ते पराभूत झाले असले तरी त्यांना कोपरगावातून सहा हजारांपेक्षा अधिकची लीड होती. त्यामुळे अजितदादांच्या आमदाराला पाडण्यासाठी eknath shinde हे सदाशिव लोखंडेंच्या माध्यमातून sharad पवारांच्या उमेदवाराला मदत करू शकतात.
तसंच काही पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत देखील होण्याची शक्यता आहे. पारनेर मतदारसंघात शिवसैनिकांची मोठी फळी आणि आगामी निवडणुकीत इथं दोन्ही राष्ट्रवादीत लढत होणार असून शरद पवारांकडून विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके आणि अजित पवारांकडून सुजित झावरे मैदानात असण्याची शक्यता आहे. आता अजितदादांचा उमेदवार पाडण्यासाठी eknath shinde इथल्या शिवसैनिकांना राणी लंकेंना मदत करण्याचे आदेश देऊ शकतात. मात्र हे सर्व तर तर्क आहेत. यावरची तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.